आपल्याशी सर्वांशी संवाद साधण्यासाठी मी आतुरतेने वाट पाहत होतो आणि मी ही वाट पाहत होतो की मागाशी जसा पाऊस आला आणि पाऊस पडायच्या अगोदर मी इथं पोचावं हे मी पोचण्याचा प्रयत्न करत होतो. कारण मला आठवतं की मागच्या वर्षी याच राज्यव्यापी मिटिंगच्या वेळी पावसाची आणि म्हणून मला असं वाटलं की आज बऱ्याच दिवसानंतर एक आणि एक चांगला एक आपलं राज्यव्यापी मिटिंग आहे, त्या निमित्ताने परत महाराष्ट्रात पोहोचण्यासाठी मला एक संधी मिळेल. पण त्याच्या अगोदरच पाऊस येऊन गेला आणि सगळ्या शिवभक्तांनी परत निर्णय घेतला की आपण बाहेरच ही मिटिंग घ्यावी. मला आठवतंय की 2007ला शिवराज्याभिषेक समितीच्या वतीनं रायगडला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकची सुरुवात झाली आणि ह्याच ठिकाणी आमची एक मीटिंग झाली होती की माझी मनापासून इच्छा होती की आपण एकच तारखेने करावं, पण दुर्दैवाने शेवटी ते सुद्धा शिवभक्त आहेत, आपण सुद्धा शिवभक्त आहोत. पण खऱ्या अर्थाने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक जगभर जर पोहोचवायचा असेल आणि शिवाजी महाराजांचा आचार विचार हा जगभर न्यायचा असेल आणि राज्याभिषेक सोहळा हा का झाला, राज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून शिवाजी महाराज छत्रपती कसे झाले आणि आपलं स्वराज्य सुराज्य व्हावं ही कशी मांडणी त्यावेळी करण्यात आली, किंबहुना हे स्वराज्य आपल्यासाठी निर्माण केलं शिवाजी महाराजांनी, हे जर देशापर्यंत आणि जगापर्यंत पोहोचवायचं असेल तर आपल्याला 6 जून शिवाय पर्याय नाही आहे. आणि म्हणून 6 जूनचा राज्याभिषेक सोहळा हे 2007च्या दरम्यान आम्ही ही सुरुवात केला. मला आपल्याला मुद्दाम सांगायचं की त्यावेळी 500 ते 1000 लोकच होते. आज ते 500 ते 1000 लोकांच्या माध्यमातून आज 4 ते 5 लाख लोक दुर्गराज रायगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी येतात. आज आकडा हा 4 लाख हा फार म्हणणं लोकांना वाटलं 4 लाख लोकांना त्यात काय मोठं झालं, पण दुर्गराज रायगड किल्ल्यावर इतक्या प्रतिकूल परिस्थितीत चढत जात असताना तिथं अनेक अडचणी आहेत, सगळ्यांना आपण ती सेवा ती करू शकत नाही, तरी ते शिवभक्त त्या तयारीत येतात. एक दिवस शिवाजी महाराजांच्यासाठी आपण थांबू शकत नाही का, अडचणी सहन करू शकत नाही का? आणि म्हणून हा खऱ्या अर्थाने हा राज्याभिषेक सोहळा हा लोकोत्सव झालेला आहे. यात संभाजी छत्रपती किंवा संयुक्तराजे छत्रपती काय आणि किंबहुना राज्याभिषेक समिती मोठी नाहीये, आम्ही नुसता एक प्रयत्न करीत आहोत. पण खरं आहे राज्याभिषेक सोहळा हा शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी जो आपण सुरुवात केला, जो मोठा झाला, हा सर्व शिवभक्तांच्यामुळे असं म्हटलं तर काही चुकीचं होणार नाही.
शिवराज्याभिषेकच्या माध्यमातून अनेक पैलू आहेत त्याच्यात. आपल्याला शिवराज्याभिषेक सोहळा कशा पद्धतीने न्यायचा, कुठल्या लेवलला न्यायचं, हे सर्व शिवभक्तांच्या हातात आहे. का मला आजही आठवतंय की ज्यावेळी शिवराज्याभिषेक सोहळा सुरुवात झालं त्यावेळी कोल्हापूरच्या लोकांनी पुढाकार घेतला, पण कोल्हापूरच्या लोकांना स्वतः लक्षात आलं ही आपल्याला काही झेपणार नाही आणि आपल्याला खऱ्या अर्थाने या 4 लाख लोकांचं नियंत्रण जर ठेवायचं असेल, 5.5 लाख लोकांचं नियंत्रण जर ठेवायचं असेल, त्यांना सुख सुविधा द्यायच्या असतील, तर त्याला राज्यातून एक राजव्यापी एक मीटिंग किंवा एक किंबहुना मीटिंग ही व्हायला पाहिजे. आणि म्हणून एक मला वाटतं एक 7-8 वर्षाच्या अगोदर पुण्यातच याच ठिकाणी मीटिंग झाली होती आणि लोक किती होते, किती शिवभक्त होते, 100 शिवभक्त होते. आज हजारो शिवभक्त नुसतं राजव्यापीच्या मीटिंगला येतात. मी अनेक जणांना ओळखत नाही, मी अनेक जणांना ओळखत नाही, मी प्रांजळपणाने सांगू इच्छितो, पण ही ताकद आहे शिवाजी महाराजांची. अनेक लोकांना सहभाग घ्यायचा आहे, अनेक लोक आज येऊ शकले नाही, म्हणून आपल्याला हा सोहळा कशा पद्धतीने चांगला करता येईल या दृष्टिकोनातून अशी मीटिंग आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे की संयुक्तराजेंनी पुढाकार घेतला असेल, आता शहाजीराजे येतील, अध्यक्ष आहेत, माजी अध्यक्ष आहेत, समितीचे सर्व सदस्य आहेत, अनेक इथं शिवभक्त आलेले आहेत. पण माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी पहिल्यांदा वेगळ्या वेगळ्या समितीचे जे विषय घेतलेले आहेत ते सगळ्यांनी पुढं मांडावेत आणि मग आपल्या काय सूचना असतील, आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करायचं असेल, किंबहुना आणि राज्याभिषेक सोहळा हा कसा चांगल्या पद्धतीने करता येईल या दृष्टिकोनातून आपण सांगावं अशी माझी आपल्याला सर्वांना विनंती आहे. मला एक 2-3 महत्त्वाचे मुद्दे तेवढेच सांगायचे आहेत की मीटिंग चालू होत असताना टू the point असावं. म्हणजे इथं म्हणजे मी काहीतरी चांगलं बोलू शकतोय किंबहुना मी काहीतरी वेगळं करू शकतोय, ह्याच्यापेक्षा या राज्याभिषेक सोहळा आणि कसा चांगला करता येईल, लोकांना सुखसुविधा आणि कसा देता येईल आणि सकारात्मक दृष्टिकोनातून राज्याभिषेक सोहळा आणि देशभर आणि जगात कसं पोहोचवता येईल या दृष्टिकोनातून आपल्या सूचना असल्या तर एक समितीला सुद्धा एक चांगलं एक मार्गदर्शन आपल्या माध्यमातून ते मिळू शकते. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, रायगड प्राधिकरणाच्या अध्यक्ष या नात्याने मला नेहमी असं मनाला टोचतो तो म्हणजे जे आपण आता अनेक प्रमोशनच्या माध्यमातून आपल्याकडे हातात 10-15 दिवस आहेत, ते म्हणजे प्लास्टिक, किंबहुना तिथं असणारा कचरा.
म्हणजे आपण जल्लोष करतो शिवाजी महाराजांचा. गडकोट हे आपले आहेत, शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी ते बांधलेले आहेत. आणि त्या गडकोट किल्ल्यांची अस्मिता, त्या गडकोट किल्ले हे आपले आदर्श आहेत. अधिकाऱ्यांच्या वतीनं किंबहुना सरकारच्या वतीनं तो कचरा काढण्यात येईल, पण ही भावनाच कशाला? आपणच स्वतः तो किल्ला कसा स्वच्छ ठेवू शकतो का? आताच एवढा स्वयंराजांनी मागं लागले, जिल्हाधिकाऱ्यांच्या मागं लागली आणि आता कुठे ती स्वच्छता सुरू झाली. म्हणजे आमची करायची इच्छा सुद्धा असते पण ते शक्य होत नाही. म्हणजे किती प्लास्टिकच्या बाटल्या काढायच्या, किती कचरा काढायचा. म्हणून आपणच आपल्या समितीच्या माध्यमातून ती शिस्त पाळावी असं आपण मला सगळ्यांना सांगायचं आहे. आणि एकच आहे की ही असा जग हे सगळं प्रमोशनवर आहे आणि प्रमोशन करत असताना लोक येणारच. 5 लाख ते 6 लाख लोक येतील. आपल्याला 6चं 10 करायचं म्हणून असा या उद्देशानं आपल्याला प्रमोशन करायला नाही पाहिजे. आपण उलटं प्रमोशन एक वेगळ्या एक डोळ्यासमोर दृष्टिकोन ठेवून करणं गरजेचं आहे की हा सोहळा खऱ्या अर्थाने शिस्तबद्ध कसा असावा. कारण का ह्या सोहळ्याच्या माध्यमातून देश पाहत असतो, जगातले लोक पाहत असतात. मी जेव्हा अमेरिकेला राज्याभिषेक सोहळ्याच्या मागच्या वेळी 350व्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने कॅलिफोर्नियाला गेलो होतो अमेरिकेमध्ये, तर तिथं लोक पाहत होते आपण काय करतो नेमकं. जे शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या माध्यमातून अनेक लोक अनेक स्वागत करू इच्छितो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टू the point चर्चा व्हावी असं माझी आपल्याला सर्व सूचना आहे. हां, आणि मी मला संयुक्तांनी सांगितलं इथनं हालायचं नाही म्हणून सांगितलं आणि म्हणून मी तुमच्यावर शेवटपर्यंत मी तुमच्यावर मीटिंगला आहे. कोणी हालायचं नाही, मी सुद्धा हालत नाही. आणि पण लवकर आटपे एवढीच माझी विनंती आहे. नाहीतर तुमची मीटिंग म्हणजे राज्याभिषेक सोहळ्याची मीटिंग मी बघितलेत पूर्वी आमच्या, मी स्वतः ज्यावेळी लक्ष घालत असताना संदीप एक आमची अर्धा तास संपायची, आता 4-4 तास 5-5 तास दररोज. काय म्हटलं मी, दररोज चालू आहेत, कमीत कमी 5 तास आणि जास्तीत जास्त त्याला हिशोब नाही. मला रात्री 12ला फोन येतो, 10ला फोन येतो. फतेहसिंग सावंत म्हणतात की आता 11, 11:30 आता आमची मिटिंग संपली, आम्ही आता घरी गेलो बघा. म्हणजे ती चांगली बाब आहे, म्हणजे कौतुक आहे. पण 6-6 तास बसणं मिटिंगला म्हणजे कमाल आहे बाबा. म्हणजे मी तर मला काही झेपलं नसतं पण.